लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील वर्दळीच्या गंगापूर रोडवरील केबीटी सर्कलसह दहा चौकातील प्रस्तावित सिग्नल यंत्रणा लोकप्रतिनिधींच्या आक्षेपामुळे रद्द होणार आहे. आमदार देवयानी फरांदे यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडे हे सिग्नल रद्द करण्याची मागणी केल्यानं ही प्रस्तावित यंत्रणा रद्द होण्याची चिन्हे आहेत. महापालिका आणि स्मार्ट सिटी कंपनीकडून शहरात अनेक ठिकाणी गरज नसताना देखील सिग्नल यंत्रणा बसवण्याचं काम सुरू आहे. स्थानिक लोकप्रतिनिधीसह नागरिकांना विश्वासात न घेताच केवळ पैशाच्या उधळपट्टीसाठी अशी सिग्नल यंत्रणा बसवली जात असल्याचा आरोप आमदार देवयानी फरांदे यांनी केलेला आहे. नाशिक शहरातील विविध बावीस ठिकाणी सिग्नल बसवण्याचे आदेश सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक शाखा यांनी दिले होते. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत याबाबत कार्यवाही सुरू आहे. त्यात गंगापूर रोडवर दहा सिग्नल प्रस्तावित करण्यात आले आहेत. गंगापूर रोडवर बसवण्यात येणाऱ्या दहा सिग्नलमुळे वाहतूक सुरळीत होण्याऐवजी वाहतुकीचा खोळंबा होणार आहे. गंगापूर रोड परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन नागरिकांच्या वेळेचं नुकसान होणार आहे. त्यामुळे ही कामे तत्काळ रद्द करण्याची मागणी महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडे करत परस्पर यंत्रणा कार्यान्वित करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी फरांदे यांनी केलेली आहे. तर शहरात बसवण्यात येणाऱ्या बावीस सिग्नलपैकी तब्बल दहा सिग्नल एकट्या गंगापूर रोडवर बसवण्यात येणार होते. Saptarang Chowk, Vidyavikas circle, K B T circle, Hutatma circle, Bhosla T point, marathon circle, Prasad circle, Datta Chowk circle, D K Nagar, Nirmala convent school या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसवण्यात येणार होती. परंतु त्याला आमदार देवयानी फरांदे यांनी विरोध केल्यामुळे या मार्गावरील प्रस्तावित दहा सिग्नल आता रद्द होण्याची शक्यता आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.